नमस्कार. V I P talkies या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गवरसकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, लेखन हे एक अजब करिअर आहे. म्हणजे ठरवून असं लेखक होता येतं का? बऱ्याचदा असं होतं की मी आता लेखक होऊन दाखवतोच किंवा मी एक नाटककारच होतो असं होऊन असं म्हणून आपण खरंच नाटककार होतो का? अशा काही प्रश्नांची उत्तरं आज आपण बघूयात. आज अशा एका प्रतिभावान नाटककाराविषयी आपण बोलणार आहोत ज्याने प्राध्यापक म्हणून काम केलं, ज्यांची साहित्य संपदा ही अतिशय विपुल प्रमाणामध्ये होती, अनेक मानसन्मान त्यांना मिळाले, पद्मश्री किंवा संगीत नाटक अकॅडमीचे अवॉर्ड त्यांना मिळाले, फिल्मफेअर अवॉर्डसुद्धा त्यांना मिळालं. असा एक मराठीतला प्रतिभावान असा नाटककार, त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. आज आपण बोलतोय ख्यातकीर्त नाटककार वसंतराव कानेटकर यांच्याबद्दल. माझी खात्री आहे, वसंतराव कानेटकर हे नाव म्हटलं की खूप मोठा कॅनव्हास, खूप मोठी साहित्यसंपदा, नाट्यसंपदा आपल्या डोळ्यासमोर येते. नाट्यसंपदेचंच त्यांचं गाजलेलं नाटकसुद्धा आपल्या डोळ्यासमोर नक्कीच येतं, त्याचा उल्लेख आपण पुढे करूया. पण जसं आपण करिअरचा उल्लेख केला मगाशी, तर तसंच वसंतराव कानेटकरांनी हे काही ठरवून केलेलं काम नाही आहे किंवा त्यांनी हे करिअर करायचं बाबा आता आपल्याला, तर मी नाटककार होणार असं म्हणून काही केलं नाही. त्या गोष्टी घडत गेल्या, त्या गोष्टींचा योग येत गेला. कारण कानेटकर म्हणतात ते अगदी बरोबर आहे की साहित्यिक जो असतो तो प्रचंड अस्वस्थ असा प्राणी असतो. ती अस्वस्थता त्याला आजूबाजूच्या परिस्थितीतून येते, ती अस्वस्थता त्याला भेटलेल्या माणसांमधून येते, त्यातून त्याला व्यक्तिरेखा सापडत जातात आणि त्यातून तो व्यक्त होण्याची जी क्रिया करतो तिथे एक साहित्यकृती आपल्या डोळ्यासमोर जन्माला येते. मग ते काही ठरवून होण्यासारखं काम नाही आहे, पण ते होतं. ते अस्वस्थता खूप जास्त झाली की साहजिकच ते कागदावरती उतरतं आणि त्याला जोड प्रतिभेची असेल, निसर्गदत्त देणगीची असेल तर मग मात्र ती कलाकृती किंवा ती साहित्यकृती प्रेक्षकांच्या किंवा रसिकांच्या अंतःकरणापर्यंत जाऊन भिडते. वसंतराव कानेटकरांच्या बाबतीमध्ये हेच झालं. खरं तर एकोणीसशे बावीस साली सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूरमध्ये त्यांचा जन्म झाला. पुणे आणि सांगली इथे त्यांचं शिक्षण झालं, ते एम ए झाले. तो काळ बघा, वीस ते तीसच्या दशकाचा काळ, इंग्रजांचा काळ होता. परवशता पाशदैवे ज्यांच्या गळा लागला हा तो काळ होता. आणि अशा काळामध्ये इतकं उच्च शिक्षण घेणं हे किती कठीण आहे. पण कानेटकरांनी ते केलं, कारण घरामध्ये वाङ्मयीन वातावरण होतं. वसंतरावांचे वडील स्वतः एक उत्तम कवी होते. त्यांची रविकिरण मंडळ नावाचा एक ग्रुप पण होता, जो कवींचा ग्रुप होता. त्यामुळे माधव जुलियनसारख्या अनेक दिग्गज मातब्बर कवींचं, साहित्यिकांचं घरी येणं जाणं होतं.
काय होतं, हे घरात व्हायब्रेशन्स किंवा आपण ज्याला म्हणतो वाङ्मयीन वातावरण तयार असलं की आजूबाजूचा माहोल असा तयार होतो. यात येणाऱ्या मंडळी काही तुम्हाला नाटक लिहून देतात किंवा ते काही असं मदत करतात, तसा सपोर्ट करत नाहीत, पण त्यांचा विचार, त्यांचं थॉट प्रोसेस, त्यांची चर्चा, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यातून खूप गोष्टी काही घडत जातात. आणि एक विद्यार्थी जो असतो ना, एस्पेशली जो क्रिएटिव्ह व्यक्ती असतो, जो सर्जनशील मनुष्य असतो, तो त्यातल्या गोष्टी घेत असतो. असं म्हणतात ना, teacher never teaches, student learns. आपल्या ह्या आजूबाजूच्या गोष्टींमधून काही गोष्टी हेरणं हे साहित्यिकांना जमतं. म्हणतात ना, जे न दिसे रवीला ते दिसे कवीला. तर हा सगळा कल्पनाविलास प्रत्यक्ष अनुभवामधून ज्यावेळेस येतो ना, त्यावेळेला उत्तम कलाकृती घडते. वसंतराव कानेटकरांच्या बाबतीमध्ये हेच झालं. कॉलेजमध्ये वि स खांडेकर हे त्यांचे गुरु झाले. घरामध्ये त्यांचे वडील होतेच, पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर वि स खांडेकर हे त्यांना मार्गदर्शक म्हणून लाभले आणि त्यांचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर त्यांची ही साहित्यिक उर्मी आहे किंवा जी अस्वस्थता आहे ती अधिक प्रगल्भ होत गेली, त्याला वेगवेगळे आयाम पडत गेले. त्यात वाचन आलं, शेक्सपियरचं वाचन आहे किंवा माय फेअर लेडीसारखं नाटक आहे. अनेक वाङ्मय वाचणं, अनेक वाङ्मय प्रकार वाचणं, त्यातून आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ऑब्झर्व करणं, त्यांचं निरीक्षण अचूक पद्धतीने करणं आणि त्याची माला, त्याची गुंफण एका कलाकृतीमध्ये करणं हे मोठं काम वसंतराव कानेटकरांनी त्या काळात केलेलं आहे. एकोणीसशे पन्नासच्या दशकाच्या आसपास मला वाटतं नाशिकमध्ये त्यांनी गोखले एज्युकेशन सोसायटीमध्ये प्राध्यापक म्हणून काम करायला सुरुवात केलं. म्हणजे त्यांचा जन्म झाला त्यावेळेस तो स्वातंत्र्यपूर्व काळ होता. ते नोकरी करताना स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ते नोकरी करायला लागले आणि या नोकरी करत असतानाच त्यांनी वाचन प्रचंड प्रमाणामध्ये केलं. त्या वाचनातून त्यांना खूप काही गोष्टी, साहित्यिक संपदा, शब्दसंपदा ही जमत गेली आणि त्यातून वेगवेगळे आविष्कार आपल्याला बघायला मिळाले. अर्थात ठरवून हे होत नव्हतं, पण त्यांना काही गोष्टी, काही पात्र, काही कथानक हे आपल्या आजूबाजूला सापडले, समाजामध्ये सापडले, त्यातून त्यांनी उत्तम कलाकृती निर्माण केल्या. वेड्याचं घर उन्हात हे त्यांचं पहिलं लिहिलेलं नाटक. मागे आपण जसा उल्लेख केला आहे तसं पी डी ए अर्थातच प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन म्हणजे भालबा केळकर, जयंत धर्माधिकारी यांनी जे सुरू केलं होतं आणि पुढे डॉक्टर श्रीराम लागू त्याच्यामध्ये जॉईन झाले होते, त्या कंपनीसाठी वसंतराव कानेटकरांनी वेड्याचं घर उन्हात हे नाटक लिहिलं खरं, पण त्याला पदार्पणातच सगळी पारितोषिकं मिळाली. राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सुद्धा ते नाटक अव्वल ठरलं आणि लेखनाची आणि त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टींची पारितोषिकं त्या नाटकाला मिळाली.
साहजिकच स्वरूप वाढला. कानेटकरांनी दुसरं नाटक लिहायला घेतलं. त्या दुसऱ्या नाटकाने मात्र थोडंसं परिस्थिती वेगळी झाली, कारण ते नाटक तितकं चाललं नाही. जो दबदबा पहिल्या नाटकाने वसंतराव कानेटकरांचा झाला होता तो मात्र पुढे हितशत्रूंसाठी अगदी योग्य ठरला की <laughs> सांगितलं नव्हतं का नाटक करणं हे काही सगळ्यांचंच काम नाही आहे, ते जमत नाही होते, इतकं सोपं नाही आहे. एखादं नाटक तुमचं चाललं असेल पण म्हणून की तुम्ही इथून पुढे नाटकं सगळीच तुमची चालतील असं काही नाही आहे, असे टोमणे त्यांना ऐकावे लागले. पण जसं मगाशी मी म्हणालो की हे ठरवून मुद्दाम केलेली कलाकृती नव्हती किंवा मुद्दाम हे पदार्पण केलेलं नव्हतं, तर साहित्यिक जो अस्वस्थ असतो त्या अस्वस्थतेतून त्या कलाकृती निर्माण झालेल्या होत्या. त्यामुळे यशाने हुरळून न जाता किंवा अपयशाने खचून न जाता कानेटकरांची लेखणी ही सतत चालू राहिली. रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळेला मृत्यू, मत्स्यगंधा, प्रेमा तुझा रंग कसा, प्रेमाच्या गावी जावे, रंग उमलत्या मनाचे, लेकुरे उदंड जाहली यासारखी वैविध्यपूर्ण नाटकं कानेटकरांनी लिहिली. वैविध्यपूर्ण लिहिण्याचं म्हणण्याचं कारण साहजिकच एक होतं की ते विशिष्ट साच्यामध्ये अडकले नाहीत. वेड्याचं घर उन्हात त्यांचं पहिलं नाटक हिट झालं म्हणजे त्याच प्रकारचे नाटकं त्यांनी अजिबात लिहिले नाहीत. त्या सगळ्या वातावरणातून, त्या यशाच्या मोहातून अलगदपणे स्वतःला बाहेर करत परत निराळी कलाकृती, साहित्यकृती आपण तयार करायची हे खांडेकरांकडनं ते शिकले होते. त्यामुळे एका साच्यात ते अडकले नाहीत. ती साचेबद्धता नव्हती म्हणूनच आपल्याला इतकी चांगले चांगले नाटकं त्यांची बघायला मिळाली. आता हे त्यांच्याविषयी बोलताना मला नेहमीच एक वाटतं ना की आपल्याला हा लेखक कुठे भेटतो बरं, लेखक कधी भेटतो. आज मला यांच्यावरती व्हिडिओ करावासं वाटला, त्याचं कारण नेमकं काय होतं? पुन्हा तेच, शाळेत असताना काही संस्कार होतात, शाळेत असताना काही आजूबाजूला गोष्टी घडतात, त्यातून आपल्याला काही गोष्टी सापडत जातात. कानेटकर मला पहिल्यांदा नव्वदच्या दशकामध्ये रंग उमलत्या मनाचे नाटकाद्वारे भेटले. प्रेमा तुझा रंग कसा हे नाटक ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस मला ते भेटले. आणि या नाटकांचं वैविध्यपूर्ण किंवा त्यांचा आशय हा इतका वेगळा होता की त्यांच्याच भाषेत सांगायचं तर हे अस्वस्थ करणं हे फक्त कलाकाराला किंवा जो हे किमया घडवतो त्यालाच अस्वस्थ करणं असं नसतं, पण पडदा पडल्यानंतर प्रेक्षकांनासुद्धा ते चिंतन करायला, विचार करायला भाग पाडणं महत्त्वाचं असतं. तर तिथे कानेटकर यशस्वी झाले. रंग उमलत्या मनाचे नाटकामध्ये काही संवाद अजूनही ते लक्षात होते पुढे. जसं आई आणि मुलाचा तो संवाद आहे. तो मुलगा म्हणतो की आई प्रत्येक वेळेला अशी ही बाहेरची नाती कधी जास्त श्रेष्ठ का वाटतात गं? त्यावेळेस ती आई त्याला सांगते, कारण निसर्गानं तुम्हाला तुमच्यावरती लादलेली नसतात.
किंवा लेकुरे उदंड जाहलीसारखा विषय, ज्यांना मूल उशिरा होतं किंवा मूल होत नाही त्यांची व्यथा किती वेगळ्या पद्धतीने कानेटकरांनी त्याच्यामध्ये मांडलेली आहे. अर्थात तो साठ सत्तरच्या दशकातला काळ आहे, म्हणजे आता तर सगळं टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे किंवा सायन्स पुढे गेलेलं आहे, त्यामुळे अशा पालकांना बऱ्याच आशा आहेत किंवा समाज पण बदललेला आहे, त्यामुळे त्यांना काही टोमणे ऐकावे लागत नाहीत. पण साठ ते सत्तर दशकामध्ये हा प्रश्न किती गंभीर होता, म्हणजे सामाजिक प्रश्नावर, कौटुंबिक प्रश्नावर सुद्धा उत्तम प्रकारे टिप्पणी कानेटकरांनी केलेली आहे. आपल्या साहित्यकृतीतून त्यांनी त्या गोष्टी लोकांपुढे आणलेल्या आहेत आणि ते खरंच मला विशेष कौतुकास्पद वाटतं. बाप लेकांमधला संवाद, रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळ्याला मृत्यू, शिवाजी आणि संभाजी यांच्यामधला संवाद किती अप्रतिम आहे. खरं तर जाणता राजा हे ज्यांना म्हटलेलं आहे किंवा जो योद्धा आहे, शौर्य किंवा नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व हे सगळं ज्याच्यापुढे आहे त्याच्यामधला एक हळवा बाप पण आहे, ते कानेटकरांनी आपल्याला दाखवलं आहे. बाप आणि लेकांमधला संवाद किंवा विसंवाद, त्यांच्यामध्ये मतमतांतर कसे होते, वादविवाद कसे होत होते, पण तरीसुद्धा दोघांचं मोठेपण मात्र त्यांनी अधोरेखित त्याच्यात केलेलं आहे. लाल्या हे रमेश भाटकर यांनी पात्र जिवंत केल्याचं आपल्या सगळ्यांनाच आठवत असेल. अश्रूंची झाली फुले हे त्या नाटकाचं नाव होतं. प्रभाकर पणशीकरांनी ही भूमिका अजरामर तर केलीच, पण त्याचबरोबर रमेश भाटकर यांनी साकारलेला लाल्या हा सुद्धा तितकाच लोकप्रिय झाला. कानेटकरांना हा आपल्या कॉलेजमध्ये भेटलेला होता. आपला भेटला होता म्हणजे तसं त्यांनी ते पात्र बघितलेलं होतं. उन्हाट टप्पू, जिथे वडील खूप वेगळ्या दर्जाचे आहेत किंवा ते शिस्तीचे आहेत, त्यांच्या घरामध्ये हे असं मूल येणं ही त्या काळची किती मोठी गोष्ट होती, पण कानेटकरांनी किती अवलिया पद्धतीने ते दाखवलेली आहे. तर हे मला विशेष कौतुकाचं वाटतं की ही साहित्यकृती ज्यावेळेस ही प्रतिभावान मंडळी आपल्यासमोर ठेवतात ना, तर त्यातून आपण विचार करतो, आपण नकळतपणे घडत जातो, ते संस्कार नकळतपणे आपल्यावरती घडत जातात. लेकुरे उदंड जहालीचा जो मगाशी भाग सांगितला तर तो खरंच आम्ही पुनरुज्जीवित भाग बघितला होता तो नव्वदच्या काळामध्ये. तेव्हा मला वाटतं प्रशांत दामले आणि सुकन्या कुलकर्णी यांनी ते काम केलेलं होतं, पण त्याच्यामध्ये गाणी मध्ये टाकलेली आहेत. माय फेअर लेडीमध्ये त्यांनी बघितलेलं होतं की जर नाटकामध्ये जर आपण असे मध्ये प्रयोग केले तर कदाचित ते लोकांना आवडू शकतात. लेकुरे उदंड जहालीच्या वेळेस त्यांनी तो प्रयोग पहिल्यांदा केला आणि लोकांना तो आवडला. असं प्रयोगशील असणं हे खरं तर प्रतिभावान व्यक्तीचं काम आहे. वेगवेगळे प्रयोग करणं हे खरं तर खूप मोठी रिस्क असते, पण मगाशी आपण जसा उल्लेख केला, एका विशिष्ट साच्यात न अडकल्यामुळे ही रिस्क वसंतराव कानेटकर वारंवार ते घेत गेले आणि प्रेक्षकांनीसुद्धा त्यांना खूप छान पद्धतीने संमती दिली.
त्यांनी एकांकिका लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, कथा संग्रह पण त्यांचे आले. अशी साहित्य संपदा त्यांची विपुल होती. आणि मला तेच वाटतं की गगनभेदीसारखा प्रकार त्यांनी शेक्सपियरला डोळ्यासमोर ठेवून शेक्सपियरची पात्र त्याच्यामध्ये त्यांनी हे केली. इतका शेक्सपियर त्यांना स्वतःला पण खूप भावलेला होता. गगनभेदी नाटकाचा किस्सा आपण मोहन वाघ यांच्याशी बोल यांच्याबद्दल बोललो होतो त्यावेळेला झालेला आहे तो. पहिला प्रयोग लंडनमध्ये झाला ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीलाच. आणि त्यामुळे वसंतराव कानेटकरांच्या नाटकाला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असंही म्हणता येईल. कारण ह्या सगळ्या योगायोगाच्या गोष्टी आहेत. एखादी कलाकृती चालणं किंवा एखादी कर कलाकृती न चालणं हा एक खूप मोठा योग यावा लागतो. म्हणजे अगदी अलीकडे लताबाई नार्वेकर, श्री चिंतामणीच्या प्रोड्युसर आहेत, त्यांच्या मुलाखतीमध्ये एक शब्द बरोबर ऐकला होता की ह्या सगळ्या गोष्टी योगायोगाच्या असतात, घडून येण्याच्या गोष्टी असतात, आपण मुद्दामून ते काही घडवत नाही. त्यांचं सही रे सही नाटक खूप चालल्यानंतर त्यांना काही जणांनी विचारलेलं होतं. तसंच वसंतराव कानेटकरसुद्धा म्हणतात की हा योगायोगाच्या गोष्टी आहेत. एखादी संहितेला योग्य तो दिग्दर्शक मिळणं, योग्य तो निर्माता मिळणं आणि त्याला अनुरूप पात्र ती रचना मिळणं हा सुद्धा योगायोगाचा भाग आहे. कानेटकरांच्या बाबतीमध्ये हा योग अतिशय उत्तम पद्धतीने साजरा झाला होता, त्यामुळेच त्यांच्या कलाकृती अजरामर झाल्या. मोहन वाघ, मोहन तोंडवळकर किंवा प्रभाकर पणशीकर यासारखी मंडळी त्यांनी ज्या संस्था काढल्या होत्या त्यांनी कानेटकरांना छानपैकी पूर्ण मुभा दिली आणि साहजिकच आपल्यासमोर उत्तम उत्तम कलाकृती सादर झाल्या. अश्रूंची झाली फुले याचं हिंदीमधले एक होते आसू बन गए फूल, याच्यासाठी स्टोरी किंवा उत्तम कथेसाठी त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं, पाच राज्य सरकारचे पुरस्कार मिळाले, पद्मश्रीसारखा बहुमान त्यांना मिळाला, संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार त्यांना मिळाला, असंख्य पुरस्कार मिळाले. म नेहमीच मला असं वाटतं ना की नाशिकमध्ये बघण्यासारखं काय आहे तर गोदावरी किंवा त्यातला आध्यात्मिक भाग जो आहे नाशिकच्या भूमीमधला तो तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याच्या पलीकडे जे आमच्यासारखे वाङ्मयाचा विचार करणारी किंवा त्याच्यावरती त्या त्याचा आव त्याची आवड असणारी मंडळी आहेत ना, त्यांना नेहमीच दोन गोष्टी आकर्षित राहिलेल्या आहेत. एक म्हणजे आपले <clears throat> Vasantrao Kanetkar आणि दुसरं म्हणजे तात्यासाहेब शिर शिरवाडकर. नाशिकमध्ये त्या भूमीमध्ये या दोघांचे आशीर्वाद मिळणं किंवा त्या भूमीला या दोघांसारखे असे प्रतिभावान व्यक्ती असणं तिथे, ही खरंच खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे.
दोन वर्षांपूर्वी आपण वसंतराव कानेटकर यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं केलं, पण बघा त्यांच्या कलाकृतींबद्दल आपण अजूनही बोलतो आहे. माझ्या शाळेत बघितलेली शाळेत असताना त्यांची बघितलेली नाटकं अजून माझ्या अंतःकरणामध्ये आहेत, अजून हृदयात आहेत आणि त्याचा विचार, त्याचा अभ्यास अजूनही चालू आहे. हे प्रतिभावान साहित्यकाराचं एक यश आहे असं मला वाटतं. माझ्यासारखंच आणखीन पुढच्या पिढीलासुद्धा ही नाटकं त्यांचे जे आहेत किंवा ह्या साहित्यकृती ज्या आहेत ना, त्या विचार करायला नक्की भाग पाडतील. कारण हे सगळं शिकण्याचा प्रकार आहे, घेण्याचा प्रकार आहे. त्यातून आपण चिंतन करतो, त्यातून माणसं घडत जातात आणि समाजाची प्रगती मला वाटतं ही अशी पण होते. केवळ शाळा कॉलेजमध्येच ती होते असं नाही आहे, तर अशा साहित्यकृतींमधून सुद्धा माणसं खूप काही शिकू शकतात. वसंतराव कानेटकर यांच्याबद्दल बोलण्यासारखं तसं बरंच काही आहे, पण जे क्षण अथांग महासागरातून काही वेचता आले ते वेचण्याचा मी प्रयत्न केला आहे. याचा मला प्रामाणिकपणे मला स्वतःला खूप आनंद होतो आहे. खरं तर यापूर्वीच हा व्हिडिओ करणं अपेक्षित होतं, पण जसं मगाशी मी म्हणालो, कोणत्याही गोष्टीचा योग यावा लागतो, तसा योग येत नव्हता. आज हा योग साध्य झाला आहे. वसंतरावांना आपल्या समूहातर्फे आपण अभिवादन करूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.